घोडबंदरचा किल्ला.
ज्या मेन दरवाजातून आपण प्रवेश केला होता त्याच याच्यातून आपण पुन्हा खाली चाललेलो आहे.
पोर्तुगीजांनी या किल्ल्याची उभारणी बाजूचा व्यापारी मार्गावरती लक्ष ठेवण्यासाठी केली. तसेच या ठिकाणी अरेबियन घोड्यांची खरेदी विक्री केली जात असे.
ठाण्यामध्ये जो मुख्य किल्ला होता पोर्तुगीजांचा ते म्हणजे आत्ताचे ठाणे कारागृह जे आहे त्या ठिकाणावरती किल्ला होता.
ठाणे शहराचे नावलौकिक साता समुद्रापलीकडे गेले, परंतु ठाणेकरांपासून हा किल्ला आजही अपरिचितच आहे.
हॅलो नमस्कार, मी योगेश. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण आलो आहोत घोडबंदरचा किल्ला बघण्यासाठी. आता पाठीमागे तुम्हाला सगळी माती वगैरे पडलेली दिसत असेल, परंतु गडाचं संवर्धन खूप सुंदर प्रकारे चाललेलं आहे. त्यामुळे बाजूला हा वेस्टेज टाकलं जाते. आणि आज आपल्यासोबत आहे अरुण कनोजे. तर दोघच जण आहोत आणि यायला थोडासा उशीर झालेला आहे. किल्ल्याचं संवर्धन चालू असल्यामुळे येथील मुख्य रस्ता बंद केलेला आहे. आता बघू शकता कालांतराने जेव्हा हे काम पूर्णत्वास येणार आहे तेव्हा इथून आपल्याला वरती प्रवेश करता येईल. आणि इथे खालीच आपण इथे गाडी पार्क केलेली, मुख्य प्रवेशद्वार या ठिकाणावर नाही, परंतु संवर्धन चालू असल्यामुळे तेथील पायरी मार्ग आता बंद केलेला आहे. त्यामुळे आपण थोडस उजव्या म्हणजे डाव्या साईडला आलेलो आलेलो आहे. खरं तर किल्ला जास्त प्रमाणात मुंबईकरांनाच माहिती आहे, कारण की ज्यावेळेस मुंबईकर मुंबईवरून गुजरातच्या साईडला जातात तर फाउंटन ब्रिजच्या अलीकडेच आपल्याला घोडबंदर गाव बघायला भेटतं. तर या ठिकाणी किल्ला आपल्याला बघायला भेटतो, परंतु ठाण्याच्या लोकांना घोडबंदर रस्ता माहिती आहे, परंतु किल्ला अपरिचितच आहे. कारण की तो प्रकार आमच्यासोबतही घडलेला आहे. कारण की आम्हाला असं वाटलं होतं की घोडबंदर किल्ला हा साधारणतः ठाण्यामधून ज्या गायमुख आहे, गायमुखच्या थोडंसं पुढे गेल्यावरती असू शकतो, परंतु गायमुखच्या पुढे जाऊन फाउंटन ब्रिज लागतो. फाउंटन ब्रिज पासून आपल्याला परत मुंबईच्या दिशेने यावं लागतं. मुंबईच्या दिशेने आल्यानंतर साधारणतः दोन किलोमीटर आल्यानंतर आपल्याला राईट साईडला डायरेक्शन दिसतं ते घोडबंदर गावाचं. अगदी पाठीमागे इथे खाली गाव आहे, येथेच गाडी पार्क केलेली आपण आणि फक्त इथून थोड्याशा पायऱ्या चढून वरती आलेलो आहे. आता तुम्ही बघू शकता किल्ला एकदम छोटासा आहे. आल्यानंतर बघितल्यानंतर आता इकडे बघू शकता साधारणतः आपल्याला वरती इथं बुरुज दिसतोय आणि आपण फर्स्ट पॉइंटला इथं खाली उभा आहोत. छत्रपतींना हा किल्ला जिंकता आलेला नाही, तर का आलेला नाही? किल्ला तर दिसताना खूप छोटा आहे. हा प्रश्न जसा तुम्हाला पडला असेल तोच प्रश्न आम्हाला पण पडला, परंतु आपण याबद्दल सविस्तर माहिती वरती जाऊनच बघू, कारण बाजूचा आपल्याला सभोवतालचा परिसर बघितल्यानंतरच काही गोष्टींची आपण माहिती स्पष्टीकरण देऊ शकतो. मित्रांनो, घोडबंदर किल्ल्यावरती आता आपण वरती आलेलो आहे आणि ह्या किल्ल्याचा इतिहास असा आहे, जरी किल्ला छोटा दिसतो आपल्याला, परंतु गडाला इतिहास चांगल्या प्रकारे लागलेला आहे. कारण की पहिल्यांदा इथे पोर्तुगीजांनी राज्य केलं. पंधराव्या शतकामध्ये हा किल्ला पोर्तुगीजांच्या पोर्तुगीजांच्या ताब्यामध्ये होता. त्यावेळेस त्यांनी जागोजागी चर्च बांधलेले. तर ठाणा जो विभाग होता या ठिकाणी त्यांनी एक प्रांत पाडला होता, थोडक्यात का ठाणा प्रांत, यामध्ये दहा विभाग पाडले होते. तर आता ठाणे शहरामध्ये आपल्याला जागोजागी जसे चर्च बघायला भेटतात, बाजूने आपल्याला बघायला भेटते उल्हास खाडी आणि ह्याच उल्हास खाडीमधून अरब प्रांतात किंवा अरबी समुद्रामध्ये जाण्या येण्यासाठी छोटे छोटे जहाज किंवा मोठे जहाज येथूनच जात येत असायचे. त्याच दृष्टीनं पोर्तुगीजांनी येथे छोटा किल्ला उभारला. त्यानंतर सोळाशे बहात्तर मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ल्यावरती आक्रमण केले, परंतु छत्रपतींना अपयश आले. अपयश येण्याचं कारण येथे आल्यावरती असं समजतंय, काही संदर्भ पण मला वाचण्यात आलेले की ज्यावेळेस छत्रपतींना कल्याण प्रांत ताब्यामध्ये घेतला त्यानंतर छत्रपती ठाण्यावरती आले. ठाण्यावरती आल्यानंतर ह्या किल्ल्यावरती आक्रमण केले, परंतु छत्रपतींकडे सर्वात जास्त जे काय आपल्याला तोफ असायचा आणि जो दारुगोळा असायचा हा पोर्तुगीजांकडून भेटायचा. आता तुम्ही बघू शकता की किंवा तुम्हाला माहिती सुद्धा असेल, मुरुड जंजिरावरती आपण बघू शकतो की खूप साऱ्या तोफा होत्या, ह्या पोर्तुगीज तोफा आपल्याला बघायला भेटतात. जर छत्रपती जर पोर्तुगीज पोर्तुगीजांकडून जर तोफा घेत असतील तर त्यांच्या तोफांची कमी नसणार आहे. तर साधारणतः ह्या जर किल्ल्यावरती जर शंभर एक जर तोफा जर लावल्या तर खालून जो परशत्रू आक्रमण करणार आहे तर त्याला निभावच लागणार नाही. त्या स्वरूपात आपले छत्रपतींना ज्यावेळेस ते आक्रमण केले त्यावेळेस तोफांचा मोठ्या प्रमाणात भडीमार केला गेला असावा. त्यामुळे आपले छत्रपतींना हा किल्ला घेणं टाळलं, कारण की छत्रपतींना किल्ला घेण्यापेक्षाही आपले मावळे खूप महत्वाचे होते. कारण की जर वरून तोफेचा मारा करणार आहे आणि खाली आपले मावळे खाली रणांगणात जर लढणार आहे तर जास्त प्रमाणात आपले मावळेच कामी येणार आहे. त्यामुळे छत्रपतींना हा निर्णय घेतला की आपण पोर्तुगीजांचा तोफेमुळे सामना करू शकणार नाही, त्यामुळे छत्रपतींना हा किल्ला ताब्यात घेतला नाही. पुढे ज्यावेळेस पेशवाई आली त्यावेळेस पेशव्यांनी हा किल्ला सतराशे बत्तीस मध्ये मराठा साम्राज्यामध्ये सामील करून घेतला. पुढे अठराशे अठरा मध्ये इंग्रजांच्या स्वाधीन झाला. येथे एकच गोष्ट आम्हाला खूप मोठ्या प्रमाणात आवडली, तो म्हणजे येथील दरवाजा. खूपच सुंदर असं त्यावेळेचं नियोजन होतं, बघू शकता. आल्यानंतर तुम्ही नक्कीच या दरवाजाची बारकाईनं थोडस लक्ष द्या, कारण की येथे दरवाजा असेल असं कुणालाही वाटत नाही. आपण जसं बघतो की प्रत्येक बालेकिल्ल्यावरती गेल्यानंतर महादरवाजाच्या पाठीमागे एक ओंडका असतो लोटण्यासाठी, त्याच स्वरूपात फक्त ओंडका आडवा लोटला जातो, इथे दरवाजा वरून खाली टाकला जातो. हा म्हणजे आताच्या नवीन पिढीचे शटर तो पॅटर्न इथं वापरलेला आहे. आता कोणी अगदी दरवाजाच्या वरती आलेलो. आता या ठिकाणी बघू शकता छोटीशी आपल्याला स्लाइड दिसते. या ठिकाणावरती दरवाजा असा येथून स्ट्रेट खाली टाकला जात असायचा. आता प्रत्येक ठिकाणी आपण किल्ल्यावरती दरवाजा उघडणारा बघतो, परंतु या ठिकाणी खाली टाकला जायचा. ज्यावेळेस ओपन करायचं त्यावेळेस वरती एक ह्या किल्ल्यावरील हे विशेष आम्हाला बघायला भेटलेलं आहे. आणि आता आपण वरती बुरुंजावरती उभे आहोत. तुम्ही बुरुंज बघू शकता, हा पूर्णतः बुरुंज आहे.
हा इकडचा मुंबईचा परिसर आहे, परंतु हा किल्ला मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या आधिपत्याखाली आहे. पोर्तुगीजांनी ठाणे हा प्रांत ताब्यामध्ये घेतला त्यावेळेस किल्ल्याचं स्वरूप खूप छोटं होतं, म्हणजे साधारणतः या इथे खाली थोड्याशा वास्तू बघायला भेटते ते स्वरूप होतं. परंतु सोळाशे बहात्तर मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी या ठिकाणी हल्ला ज्यावेळेस केला तेथून पुढे त्यांच्या ध्यानात आलं की हा किल्ला खरंच महत्वाचा आहे, कारण की बाजूला आपल्याला उल्हास नदी बघायला उल्हास नदीची खाडी बघायला भेटते आणि याच ठिकाणावरून अरबस्थानमधून जे घोडे आणले जायचे हे घोडे इथे उतरवले जात असायचे, कारण की ह्या खाडीचा परदेशामध्ये सगळा जाण्याचा जो मार्ग आहे तो येथून जात असायचा. तर ह्याच खाडीवरती देखरेखीसाठी हा किल्ला उभारण्यात आला. तर या ठिकाणावरती अरबी घोडे उतरवले जात असायचे, याच्यावरूनच घोडबंदर नाव असे पडले. ठाण्यामध्ये जो मुख्य किल्ला होता पोर्तुगीजांचा ते म्हणजे आत्ताचे ठाणे कारागृह जे आहे त्या ठिकाणावरती किल्ला होता. किल्ल्यावरती आल्यावरती एका गोष्टीची काळजी घ्या, कारण इथे जास्त प्रमाणात माकड बघायला भेटत आहे. तर आल्यानंतर आपल्या मौल्यवान ज्या वस्तू आहेत, थोडक्यात मोबाईल झालं, बॅग झालं, त्यामध्ये काही पर्स असेल, या थोड्याशा सांभाळून ठेवा त्यांच्यापासून, कारण की काही खाण्याच्या हेतून इथे आपले पर्स वगैरे ओढून घेतात. ज्या मेन दरवाजातून आपण प्रवेश केला होता त्याच याच्यातून आपण पुन्हा खाली चाललेलो आहे. अशा प्रकारे मित्रांनो परतीच्या प्रवासाला आता सुरुवात झालेली. तर ते येताना खूप पाऊस होता, त्यामुळे आम्ही गायमुख या ठिकाणावरती थांबलो नव्हतो. तर आत्ता जाताना आपण गायमुख या ठिकाणी थांबूया. घोडबंदर रोड आणि याच घोडबंदर रोडवरती अरेबियन घोडे उतरवले जायचे, त्याची जे एक निशाण. अशा प्रकारे मित्रांनो गायमुखला थांबलो होतो. पाऊस एवढा जोरदार आलेला आहे की बाहेर तुम्ही बघू शकता, त्यामुळे ट्रॅफिक पण जाम झालेली आहे. तर ड्रोन उडवण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु थोड्याच प्रमाणात शूट घेता आलेले, कारण की वारा आणि पाऊस खूप मोठ्या प्रमाणात होता. पावसापासून आमचा बचाव करण्यासाठी पळत गाडी घेऊन थांबलेलो आहे. आणि आता पुढं परत ठाण्याला जाण्यासाठी घोडबंदर लाईनला हमेशा ट्रॅफिक असते, त्यात पाऊस असल्यामुळे ट्रॅफिक खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली. बाजूला बघू शकता ही ट्रॅफिक दिसत असेल, रॉंग साईड गाड्या पण झालेल्या आहे. तर आतापर्यंतचा व्हिडिओ येथेच थांबवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच बाजूची बेल आयकनची घंटी प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ टाकल्यानंतर नोटिफिकेशन मिळतील. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.